नमस्कार, मी तेजा पारुंडेकर, Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हॅलो, हाय फूड लवर्स. आज मी केली आहे अळूची भाजी. शुक्रवारची सवाष्ण म्हणून मैत्रीण बोलवली आहे आणि तिच्या फरमाईशीनुसार ही भाजी केलेली आहे. तर चला सुरू करूयात. कशी करायची आहे ते मी दाखवते. अशी जरा तयारी असेल ना तर ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि ठोक भरपूर लोकांसाठी पण आपण करू शकतो. तर पहिल्यांदा ना मी आपलं कोरडं खोबरं असतं ना त्याचे असे तुकडे करून घेतलेत, असे थोडेसे. नंतर दाणे घेतलेत मूठभर आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. हे सगळं आपण स्वच्छ धुवून आपण ते भिजत ठेवणार आहोत. साधारण एक दोन तीन तास आपण सकाळी उठलं की हे करायचं की दोन तास भिजत ठेवायचं, पाणी घालायचं आणि दोन तास भिजत ठेवायचं. हे ना माझ्या घरचा आळू आहे, त्यामुळे हा जो आपल्याला दिसतो लाल दांडीचा आळू, ती मी याची अशी दहा पानं मी घेतली आहेत. भाजीसाठी म्हणून वेगळा आळू बाजारात मिळतो, तो घेतला तर कधीही चांगलंच, पण ह्याची पण छान भाजी होते. तर पहिल्यांदा आपण त्याची देठं सगळी काढून घेऊ, स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. अळूची पानं सगळी धुतलेली आहेत आणि छान कोवळी पानं आहेत. त्याची आता मी सगळी पहिल्यांदा अशी देठं आपण काढून घेऊयात. ही देठं टाकून नाही द्यायची बरं का, ही आपल्याला भाजीत घालायची आहेत. काय करायचं, एक एक देठ असं घ्यायचं. पहिल्यांदा आपण ज्यावेळेला विकत आणतो ना त्यावेळेला त्याचे असे जे एक एक शेंडे असतात ना ते सगळे का काढून फेकून द्यायचे, कारण ते स्वच्छ नसतात, ते कधीचे त्यांनी कापलेले असतात म्हणून. आणि मग प्रत्येक देठाचे अशी सालं काढायची, त्याचे तुकडे करायचे, सालं काढायची. आपल्याला जर साल पूर्ण काढता आलं नाही तर त्याचा एक तुकडा मोडायचा, म्हणजे मग आपल्याला त्याची छान सालं काढता येतात. असा असा तुकडा मोडायचा की उरलेलं आपल्याला साल काढता येतं. अशी ही सगळ्या देठाची सालं काढून घेतली आहेत आणि मग आपण त्याचे तुकडे करायचे. ह्या देठाची सुद्धा छान कोशिंबीर होते बरं का, ती मी कधीतरी दाखवीन नंतर, पण खूप छान कोशिंबीर होते. त्याला देठी म्हणतात. सोपी असते ती पण, ती पण आपण करू शकतो जर आपल्याकडे जर खूपच देठं असली तर. आता ही सगळी पानं जी आहेत ती स्वच्छ धुतलेली आहेत, ती एकावर एक ठेवते आणि मी बारीक चिरून घेते. खूप बारीक चिरायची गरज नाही, कारण नंतर आपण ती सारखी करणारच आहोत ब्लेंडरमधनं. त्याचे असं गुंडाळून घेते मी आणि शॉर्टकटमध्ये अशी चिरते आहे. अशा पद्धतीने आपण ती चिरून घेऊयात. ही दहा पानांची भाजी आहे, ती साधारण पाच एक लोकांना, पाच ते सहा लोकांना बास होते. आता आपण हे परत एकदा स्वच्छ धुवून घेते मी आणि कुकरमध्ये आपण ते देठं जी चिरलेली होती ना त्याच्या सकट आता आपण ही भाजी उकडायला ठेवूयात.
झाकण लावायच्या आधी आपण त्यात काही गोष्टी घालणार आहोत. त्याच्यात मी भरपूर मेथ्या घालते. एक चमचाभर मेथ्या आपण त्याच्यात घालणार आहोत आणि दोन ते तीन मिरच्या चिरून घालणार आहोत. याचा खूप छान स्वाद या भाजीला येतो, म्हणून मेथ्या आणि मिरच्या अगदी नक्की घालून बघा. आता त्यात मी एक ग्लासभर साधारण पाणी घातलेलं आहे. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, त्यामुळे ते बेतानेच घालायचं आहे. आणि मग आपण कुकरमध्ये हे छान उकडून घेतले आहे. आता आपण पुढची स्टेप करूयात. एक लिंबा एवढी, छोट्या लिंबा एवढी चिंच मी भिजत घातली होती आणि त्याचा असा कोळ काढून घेतलेला आहे. साधारण दोन छोट्या लिंबांच्या इतका गूळ घेतलेला आहे. आता आपण ते जे सगळं शिजवलेलं होतं ना ते आपण काढून घेऊयात. त्याच्यामध्ये मी दोन चमचे डाळीचं पीठ घालते, बेसन म्हणजे आपण ज्याला म्हणतो ते. आणि मग ते ना हँड ब्लेंडरने आपण बारीक करणार आहोत. थोडंसं पाणी मी विसळून घेतलं ते आणि हँड ब्लेंडरने बारीक करून असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे खूप अगदी खूप गचका करायचं नाही आहे त्याचं. त्याच्यामध्ये एक तीन चार मिरच्या आणि एक मोठं आलं याचा बारीक पेस्ट आपण घातलेली आहे. मी हे मुळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण आपण घालणार आहोत. हे मुळ्याचे मी तुकडे टाकलेले आहेत. तुम्ही काकडीचे टाकू शकता, पडवळाचे टाकू शकता, असे कुठलेही तुकडे त्याचे ते त्याला खूप छान स्वाद येतो. नंतर आपण जो गूळ आहे तो घालता आणि हे सगळं आता आपण उकळून घेणार आहोत. आलं आपण साधारण एक इंचभर आलं, चिंचेचा कोळ जो मी केला होता तो, हे सगळं आता आपण एकत्र उकळून घेणार आहोत. अजून गोष्ट एक राहिली म्हणजे आपण ते दाणे, डाळ्या आणि खोबरं जे आपण भिजत ठेवलेलं होतं ते पण याच्यात मी घालते आहे. या सगळ्याचा मिळून खूप छान वास येतो, खूप छान स्वाद येतो. आणि आपण जसं पुण्यामध्ये तुम्ही जर लग्न अटेंड केली असेल तर टिपिकल ब्राह्मणी पद्धतीची आळूचं फतफदं ज्याला म्हणतात ती ही भाजी आहे. आता हे आपण छान उकळून घेऊयात. एक दोन ते पाच मिनटात त्याला छान उकळी येईल. त्याच्यामध्ये मी मीठ घालते. मधनं मधनं आपण हलवूयात म्हणजे ती खाली लागणार नाही भाजी. त्यातच आता आपण एक अर्धा पाऊण चमचा धने पावडर घालणार आहोत. अर्धा चमचा मी त्याच्यात जिरे पावडर टाकते आणि आता ह्याची उकळी यायची वाट बघूयात. आहे तर छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण आपण त्यात थोडीशी एक पंधरा वीस कडीलिंबाची पानं टाकली आहेत. आता मी दुसऱ्या गॅसवर त्याची फोडणी करते. त्यासाठी एक पळीभर तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात मोहरी घातलेली आहे.
एकीकडे आता मोहरी फुटली की आपण त्याची छान फोडणी करून घेऊयात. मोहरी फुटली आहे, मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यात आता मी मस्त भरपूर हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट असं सगळं घातलेलं आहे. छान एकत्र करून घेऊयात आणि ही फोडणी आता आपण याच्यावर घालूयात. मस्त फोडणी घातल्यामुळे छान वास आलेला आहे आणि पाणी थोडंसं ओतून घेतलं मी त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला छान तवंग येतो. गार पाणी घातलं ना फोडणीवर की त्याला छान तवंग येतो नंतर. तर आता हे आपण आपली भाजी जवळजवळ तयार आहे, छान हलवून घेऊयात आणि मस्त गरम गरम भाजी वाढूयात आपण.